हॅलो फ्रेंड, मित्रांनो, आत्ता या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे रेल्वे ग्रुप डीसाठी पोस्ट preference. ठीक आहे, बऱ्याच जणांचे मेसेज आले होते की सर ग्रुप डीचा फॉर्म भरायचा आहे, तर दोन तीन डाऊट आहेत. पहिला डाऊट म्हणजे किती पोस्ट सिलेक्ट करू, ठीक आहे, म्हणजे कोणकोणत्या यातल्या सिलेक्ट करू, किंवा मला फक्त पॉईंट्समॅनच सर द्यायचा आहे, भरायचा आहे, तर मी बाकीच्या पोस्ट टाकू का, ठीक आहे, आणि preference कसा देऊ, पोस्ट preference, ठीक आहे, पोस्ट preference कसा देऊ हा मेन डाऊट होता मुलांना. याच्या अगोदर आपण व्हिडिओ एक बनवलेले आहे ज्यामध्ये साईन आणि फोटो कसा अपलोड करायचा, सिग्नेचर कशी पाहिजे, हा व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल, सिग्नेचर कशी पाहिजे, फोटो कसा काढल्यानंतर तुमचा कॅप्चर होऊन अपलोड होईल व्यवस्थित फॉर्म भरताना, याची व्हिडिओ अगोदर टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, आता या व्हिडिओमध्ये किती पोस्टला क्लिक करायचं ते बघणार आहे आपण, आणि कुठे फॉर्म भरायचा हे पण आपण थोडक्यात बघू, ठीक आहे, किंवा नेक्स्ट व्हिडिओला बघू. ठीक आहे, आता पोस्ट preference काय द्यायला पाहिजे हे आता तुम्हाला सांगतो. आता टोटल आपल्या ग्रुप डी साठी पोस्ट आहेत अकरा. किती? अकरा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा. ठीक आहे, या अकरा पोस्ट जी आहेत, या अकरा पोस्ट जी आहेत त्या पोस्टपैकी कोणत्या पोस्ट अगोदर आणि कोणत्या पोस्ट नंतर टाकायच्या हे मी सांगतो तुम्हाला. पहिल्यांदा किती पोस्ट टाकायच्या, तर सर्व पोस्ट टाकायच्या. तुम्ही मुलगा असो किंवा मुलगी असो, दोघांसाठी सर्व पोस्टवर क्लिक करायचं आहे, एकही पोस्ट सोडायची नाही. ठीक आहे, बऱ्याच जणांना असं वाटतं की सर मी फक्त पॉइंट्समॅनसाठी फॉर्म भरायचा आहे, मग ठीक आहे ना, पॉइंट्समॅनला फर्स्ट preference दे, पहिल्यांदा पॉइंट्समॅनवरती क्लिक कर, पोस्ट preference एक, त्यानंतर बाकीच्या क्लिक कर. जर पॉइंट्समॅन नाही भेटली तुला तर बाकीच्यांपैकी कुठली तर भेटली तर भेटली, बरोबर आहे ना. त्यामुळे पोस्ट preference देताना अकराच्या अकरा पोस्ट तुम्हाला क्लिक करायच्या आहेत किंवा भरायच्या आहेत. ठीक आहे मित्रांनो, पहिली पोस्ट टाकताना तुम्हाला कुठं काम करायला आवडेल हे पहिल्यांदा महत्त्वाचं आहे. म्हणजे काहींना वर्कशॉपमध्ये काम करायला आवडतं, काहींना स्टेशनला काम करायला आवडतं, तर काहींना लाईनवर काम करायला आवडतं. ठीक आहे मित्रांनो, लाईनवर काम करायला आवडतं. ठीक आहे, त्यानुसार पण तुमचा पोस्ट preference ठरू शकतं. आता किती टाकायचं हे मी तुम्हाला क्लिअर कट सांगितलेलं आहे की सर्व पोस्टला क्लिक करायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, आता पोस्ट preference टाकताना मी सर्वच पोस्ट preference सांगणार नाही तुम्हाला की याच पद्धतीने टाका, किंवा ज्यांनी फॉर्म भरला असेल त्यांना पण कळून जाईल की एक दोन तीन पोस्ट सांगणार आहे की ह्या सर्वात शेवटी टाका आणि एक दोन तीन पोस्ट सांगणार आहेत की ह्या पहिल्यांदा टाका. मग मध्ये तुम्हाला बाकीच्या पोस्ट तुम्ही कशाही टाकू शकता मित्रांनो. ठीक आहे, पहिलं म्हणजे लास्टला पोस्ट टाकायची ती म्हणजे ट्रॅक मेंटेनर. आता तुम्ही म्हणसाल की सर सर्वात जास्त जागा याच्या आहेत. तुम्ही जर नोटिफिकेशन बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की सर्वात जास्त जागा आहेत याच्या. ठीक आहे, पण याचं काम काय बघा, याचं काम काय, आता मी इथं काम पण यासाठी दिलेलं आहे की तुम्हाला एक अंदाज येईल की कोणत्या पोस्टचं काय काम आहे. याचं काम आहे ट्रॅक मेंटेनर, म्हणजे ट्रॅक संबंधी. आता या ट्रॅक मेंटेनरमध्ये बऱ्याच गोष्टी तीन चार प्रकार येतात एकत्र. काय तर ट्रॅकमॅन, गँगमॅन, बरोबर, पेट्रोलमॅन, हे सर्व ट्रॅक मेंटेनरच्या अंडर येतात. जेव्हा तुम्ही एखाद्या ट्रेनमध्ये चाललेला असतात तेव्हा तुम्हाला ट्रॅकच्या साईडला रात्रीचं किंवा दिवसा अशी बॅग घेऊन हातोडा वगैरे असं बऱ्याच गोष्टी त्या बॅगमध्ये असतात, झेंडा असतात, हातोडा, बॅटरी असे दाबून उभा राहिलेले दिसतील तुम्हाला. म्हणजे ते दिवसा किंवा रात्री ट्रॅक चेक करत चाललेले असतात आणि त्यांना एक असं दहा पंधरा वीस किलो अंदाजे परफेक्ट सांगता येणार नाही मला, पण तेवढे वजन घेऊन त्यांना एक विशिष्ट किलोमीटर दिलेलं असतं, तेवढं किलोमीटर त्यांना जायचं असतं रोज. म्हणजे तो ट्रॅक चेक करत जायचा असतो. त्याला ट्रॅक मेंटेनर का म्हटलं जातं की मेंटेनर म्हणजे काय, ट्रॅकचा मेंटेनन्स करणे किंवा ट्रॅकवर वॉच ठेवणे, बघणे की ट्रॅक व्यवस्थित आहे का. ठीक आहे, मग त्या दोन तीन आहेत की काय पेट्रोलमॅन असतात जे रात्रीचं वगैरे गस्त घालताना दिसतात तुम्हाला. ठीक आहे, आणि ट्रॅकमॅन म्हणजे दिवसा वगैरे तुम्हाला काम करताना दिसतील ट्रॅकवर. कधी एखादी ट्रेन चालली असेल तर तुम्हाला कळेल की एखाद्या ठिकाणी स्पीड कमी झालेलं असतं वीस पंचवीस तीसचं आणि साईडला भरपूर लोक असतात रेल्वेचे, ते ट्रॅकमॅन असतात की जे ट्रॅकचं काम करत असतात आणि ते ट्रेन आल्यामुळे साईडला उभा राहिलेले असतात आणि तिथं ट्रेनला स्पीड रिस्ट्रिक्शन दिलेलं असतं की एवढ्या स्पीडनं जावा, फास्ट गेल्यानंतर ते ट्रॅकचं काम चाललं असल्यामुळे ते ट्रॅक ट्रॅकवरून ट्रेन खाली घसरू शकते, काही होऊ शकतं, त्यामुळे ते स्पीड रिस्ट्रिक्शन दिलेलं असतं. तर ते ट्रॅकमॅन असतात, म्हणजे ट्रॅक मेंटेनरमध्ये. ठीक आहे, गँगमॅन पण त्यातलाच एक प्रकार आहे. त्यामुळे हे काम अवघड आहे मित्रांनो. का अवघड आहे तर पंधरा वीस किलो रोज घेऊन तुम्हाला जर ट्रॅकवरून जायची गरज पडली किंवा खडी जेव्हा खडी त्या रुळावर टाकली जाते त्यावेळी पण तुम्हाला त्यात पण काम करावं लागतं. खडी टाकताना खडी ओढावं लागते किंवा ट्रॅक चेक करावा लागतो, ते काम थोडंसं हार्ड आहे. त्यामुळे ही पोस्ट एक सर्वात लास्टला टाका, लास्ट सर्वात लास्टला टाका ट्रॅक मेंटेनर. ठीक आहे, अजून त्या व्यतिरिक्त कोणती टाकायची तर इथं पण तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की असिस्टंट टी आर डी, कोणती असिस्टंट टी आर डी, कुठं आहे असिस्टंट टी आर डी?
ही पण पोस्ट सर्वात लास्टला टाका मित्रांनो, कारण याचं पण काम थोडंसं ओ एच ला आहे आणि ओ एच म्हणजे करंट असतो पंचवीस हजार व्होल्ट. आपल्या घरातलं किती असतो, दोनशे दहा दोनशे तीस असेल, बरोबर. हा किती आहे, पंचवीस हजार व्होल्ट, एवढा करंट त्या ओ एच मधून असतो आणि त्या ठिकाणी आपल्याला कधी कधी ते काम करावं लागतं. ठीक आहे, त्यामुळे ही पोस्ट पण थोडीशी रिस्की आहे, त्यामुळे तुम्ही असिस्टंट टी आर डी ही पोस्ट पण लास्टला टाका मित्रांनो, लास्ट. ठीक आहे, अजून कोणती पोस्ट लास्टला टाकू शकता, तर ही असिस्टंट ब्रिज, असिस्टंट ब्रिज ही पोस्ट पण तुम्ही थोडंसं लास्टला टाकू शकता. त्या व्यतिरिक्त ही पण पोस्ट तुम्ही लास्टला टाकू शकता, म्हणजे कोणती, तर बघा इथं ऑपरेशन पी वाय वरती गेलेलं आहे का, हे वरती काय जाते, ठीक आहे. बघा असिस्टंट ब्रिज एक लास्टला टाका. ठीक आहे, आणि हे भरताना मी सांगितले म्हणूनच भरा असं नाही, पण मी एक पोस्ट बघतोय, मी ऑन ड्युटी ह्या गोष्टी बघत असतो की कोणाचं काय काम, ह्या गोष्टी पण मला थोड्याफार माहीत असतात म्हणून मी लास्टला सांगत असतो. ठीक आहे, हे एक लास्टला टाका. आणि दुसरे कोणती टाकायची होती आपल्याला, पी वाय, बरोबर, ही एक लास्टला. ठीक आहे, ही एक लास्टला टाका. ह्या चार पोस्ट लास्टला टाका. मग आता तुम्ही म्हणताल की सर आता ह्यातल्या चार मधले कोणती सर्वात लास्टला टाकायची, कोणती आधी टाकायची, तर ते कशा जरी टाकल्या तरी चालतील. त्यामध्ये पण तुम्ही ही टी आर डी आणि ट्रॅकमॅन ह्या दोन जे पोस्ट आहेत या सगळ्यात लास्टला टाका वाटलंच तर, त्यानंतर ह्या दोन टाका. ठीक आहे, आता लास्टच्या तुम्हाला तीन चार पोस्ट समजल्या. आता सुरुवातीला कोणत्या टाकायच्या, सी एन डब्ल्यू, ठीक आहे, फर्स्ट फर्स्ट पॉइंट्समॅन फर्स्ट, ठीक आहे, सी एन डब्ल्यू झालं, पॉइंट्समॅन झालं, ठीक आहे. त्यानंतर लोकोसेड फर्स्ट, ठीक आहे, त्यानंतर सी एन डब्ल्यू, ठीक आहे, S N T C N W ही पण फर्स्ट. ठीक आहे मित्रांनो, ह्या पोस्ट तुम्ही आता ही पण assistant T L and A C हे पण चांगली पोस्ट आहे, तसं प्रॉब्लेम नाही. फक्त हे आपलं जे चार पोस्ट लास्टला सांगितलं त्या लास्टला टाका. बाकी तुम्ही पॉइंट्समॅन स्टार्टिंगला घेऊ शकता, पॉईंट सगळ्यात जास्त जागा असतात ट्रॅक मेंटेनर, त्यानंतर असतात पॉइंट्समॅन, त्यामुळे पॉइंट्समॅन तुम्ही टाकू शकता. पॉइंट्समॅन म्हणजे स्टेशनवरती तुम्हाला एक हरी झेंडी घेऊन उभा असलेला व्यक्ती दिसतो जेव्हा ट्रेन जात असते तेव्हा. दोघं जण असतात ट्रेनच्या ह्या साईडने एक आणि ह्या साईडने एक, म्हणजे एका साईडनं असतो स्टेशन मास्तर जो पांढऱ्या कपड्यामध्ये असतो आणि एका साईडनं असतो पॉइंट्समॅन.
दोघांकडे पण रात्री असेल तर बॅटरी असते, टॉर्च ग्रीन लाईट दाखवत असतात आणि दिवसा हरी झेंडी असते. ठीक आहे. आणि इंजिनमधून असिस्टंट लोको पायलट दाखवत असतो त्यांना, बरोबर आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पोस्ट preference ठेवू शकता. बाकी असिस्टंट ऑपरेशन किंवा बाकी ह्या गोष्टी आहेत त्या मिडलला टाका. म्हणून मी तुम्हाला तीन चार लास्टच्या आणि तीन चार फर्स्टच्या सांगितलेल्या आहेत मित्रांनो. ठीक आहे. त्या व्यतिरिक्त मित्रांनो बघा आता ह्याची व्हिडिओ मी कालच बनवलेली आहे मित्रांनो, जर कोणी बघितली नसेल तर ती बघून घ्या, ज्यामध्ये रेल्वे Group D विषयी सिलेबस म्हणजे एक्झाम पॅटर्न काय आहे, निगेटिव्ह मार्किंग, वयोमर्यादा, ह्या फिजिकल फिजिकल पण मी त्यामध्येच सांगितलेलं आहे काय फिजिकल आहे तुम्हाला, ग्राउंड काय आहे त्यासाठी. ठीक आहे. तर ही व्हिडिओ पण आपल्या युट्यूबवर अगोदर टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. ठीक आहे. त्यानंतर बघा हे त्यातलाच हा काल मी एक्सप्लेन केलेले पी डी एफ आहे की जे तुम्ही बघू शकता हे. ठीक आहे. तसंच तुम्हाला रेल्वे एक्झामची काय अपडेट पाहिजे असेल मित्रांनो तर आपल्या या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा, तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये रेल्वे एक्झामचं ॲड केलं जाईल, ज्यामध्ये तुम्हाला रेल्वेविषयी सर्व एक्झामविषयी सर्व अपडेट, प्रश्नपत्रिका वगैरे या गोष्टी भेटत जातील मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर ही मी सिलेबस कालच घेतला होता, ज्यांनी व्हिडिओ बघितली नसेल त्यांनी याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. स्क्रीनशॉट काढून घ्यायचा असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्यायचा. हा सिलेबस आहे तुमचा शंभर मार्काचा. ठीक आहे. त्यानंतर हे आपलं ग्रुप डी साठी सामान्य विज्ञानचं पुस्तक आहे, ज्यामधून तुम्हाला आत्ता एक्झामला या पण एक्झामला प्रश्न पडलेले आहेत आणि पुढच्या पण एक्झामला तुम्हाला यामधील प्रश्न दिसतील येणाऱ्या. त्यामुळे हे पुस्तक बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की रेल्वे Group D साठी एक सेपरेट पुस्तक सुचवा सर, सर्व सब्जेक्ट असतील. सर्व सब्जेक्ट असणारं पुस्तक घेतल्यानंतर सिलेक्ट व्हायचं दिवस गेले आता. जसं पी एस आयला पहिलं एक ठोका घेतला सातशे आठशे पेजेसचा, तरी त्यामधून पोस्ट निघून जायची सर्व सब्जेक्ट एकत्र असलेलं. आता प्रत्येक सब्जेक्टसाठी वेगळं पुस्तक घ्यावं लागतं, बरोबर. पॉलिटी, इकॉनॉमिक, जॉग्राफी, हिस्ट्री सगळ्यांसाठी, सायन्स, बरोबर. तसंच रेल्वेसाठी पण आता एकत्र पुस्तक तुम्हाला वाचाय भारी वाटतं, एवढे एवढा सगळे सब्जेक्ट कव्हर होतात, पण त्यातनं सिलेक्ट होत नाही. त्यासाठी सेपरेट पुस्तकं प्रत्येक सब्जेक्ट वाईज घ्यावं लागेल. तर विज्ञानासाठी तुम्ही हे पुस्तक घेऊ शकता. आपलं पुस्तक आहे पी वाय क्यूचं आहे, स्पष्टीकरणासहित आहे. महत्वाचं म्हणजे स्पष्टीकरणासहित आहे. ठीक आहे, स्पष्टीकरणासहित आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, हे फिजिकल मी सांगितलं होतं त्याच व्हिडिओमध्ये मागच्या, ह्याचा पण स्क्रीनशॉट काढायचा असेल तर काढून घेऊ शकता. ठीक आहे. त्यानंतर बघा ही दोन पुस्तकं, हे मार्केटमध्ये पुस्तक आलेलं आहे टेक्निशियन ग्रेड थ्रीचं. तुमचा जर I T I झाला असेल तर I T आयच्या